नमस्कार मी पंजाब ढग हवामान अभ्यासक मुक्कम पोष्ट गोगली धामणगाव तालुका शिर्डी जिल्हापूर्वी आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की काय झालं राज्यामध्ये आता आठवडाभर आठवडाभर खूप ठिकाणी गारपीट झाली अवकाळी पाऊस झाला पण आता सध्या वातावरण काय बदल आहे म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्यासाठी सेट सेट आनंदाची बातमी आता मध्ये उद्या पाच मार्चपासून राज्यात हवामान कोरडं होणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही जवळपास पंचवीस सत्तावीस मार्चपर्यंत पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा ज्यांचा हरभर काढायचा असेल आता काढून घ्या गहू काढून घ्या कारण की आता काही पाऊस येणार नाही परत तुम्हाला हे सांगतो पूर्व विदर्भात देखील पाऊस नाही येणार ना पश्चिम विदर्भात देखील पाऊस येणार नाही मराठवाड्यात देखील येणार नाही पश्चिम महाराष्ट्रात देखील आता येणार नाही तसे उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस येणार नाही सातारा सांगली त्या भागात देखील पाऊस पडणार नाही म्हणजे एकंदरीत परिस्थिती सांगायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे उद्या पाच मार्चपासून हवामान कोरडं राहणार आहे दिवसा ऊन तापणार आहे पण रात्री आणखीन जवळपास दहा तारखेपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर अकरा तारखेपासून थंडी रात्रीची थंडी देखील कमी होणार आहे दिवसा ऊन आता पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाच मार्चपासून तर जवळपास म्हणजे मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही ना, ना, म्हणून काही चिंता करायची गरज नाही जर अचानक कधी जर बदल झाला तर परत एकदा एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला सांगतो आता काही अवकाळी पाऊस येणार नाही काही चिंता करू नका तुमचं पीक देखील संपूर्ण सुखरूप घरी येणार आहे म्हणून हे अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा धन्यवाद